Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी पत्रकार Sanjay Rikame, V C N news रूममध्ये सर्व तळेवासियांचे हार्दिक स्वागत. आज आपण भेटणार आहोत तळा तालुक्यातील शिवसेनेचे खंबीर, आक्रमक, डॅशिंग नेतृत्व तसेच या तळा ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच, तळा नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर शिक्षण आणि आरोग्य सभापतीची धुरा वाहणारे या नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक माननीय श्री संदीप मोरे यांना नमस्कार.
नमस्कार.
मोरे साहेब, गेली पंधरा वर्ष तळा शहरामध्ये इवन तळा तालुक्यामध्ये आम्ही तुम्हाला शिवसेनेचं एक चांगल्या प्रकारे काम करताना बघत आहोत. शिवसेनेच्या अगोदर तुमच्या जीवनाची पार्श्वभूमी ह्याच्याबद्दल जर आम्हाला सविस्तर माहिती द्या.
माझा जन्म तळा तालुका मुक्काम भोईरवाडी या ठिकाणी झाला. माझे आजोबा बाबूराव नारायण मोरे हे तळा ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि यशवंत बालाजी मोरे यांचा मी मुलगा.
हं.
परिस्थिती, माझ्या घराची परिस्थिती एकदम नाजूक होती. गरिबीतनं मी, माझा जन्म गरीब घराण्यातच झाला आणि घरामध्ये माझ्या पश्चात आणखीन माझ्या दोन बहिणी आणि एक भाऊ आणि एक छोटी आणखीन बहीण, असा आम्ही पाच भावंड.
हं, हं. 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 हं.
घरची परिस्थिती, माझे वडील हे एस टीवरती प्रायव्हेट हमाल होते आणि हमालीचा त्या टायमाला म्हणजे मुंबईवरून येणाऱ्या एक दोन एसट्या आणि त्याच्यावर हमालीच्या बो एक बोजा एस टीवरून खाली उतरल्यानंतर एक का दोन रुपयाची उपजीविका त्या टायमाला भेटायची.
हं. हं. म्हणजे र रहदारी कमी असल्यामुळे उपजीविकेचे साधन पण कमी होते तुमच्या घरामध्ये.
एसट्या त्या टायमाला कमीच यायच्या, म्हणजे उत्पन्नाचं साधन नसल्याकारणाने पाच भावंड, आई मोलमजुरी करत होती आणि अशा परिस्थितीमध्ये पहिली ते चौथी मराठी दगडी शाळेमध्ये माझं शिक्षण झालं.
हं. हं. हं.
चौथीपर्यंत मी तसा हुशारच वर्गात, मित्रमंडळींमध्ये मला कौतुक करायचे आणि सांगायचं, बाबा तू हुशार आहेस, पण आर्थिक परिस्थिती नसल्याकारणाने पुस्तकं जे लागणारे शिक्षणासाठी लागणारं साहित्य हे
हं, हं. हं. म्हणजे गुरुजींनी एखादा तुम्हाला प्रश्न विचारला की चटकन तुम्ही उत्तर द्यायचा.
हां मी क्षणात बोटवरती करायचो का बाबा सर मी सांगू का, तर तू थांब, तू सांगणार आहेस पण अजून कोणाला तरी त्याचं उत्तर देऊ दे.
हं. हं. देऊ दे, बरोबर.
आणि मग अशा परिस्थितीत चौथीपर्यंत मी चांगल्या टक्केवारीने पास झालो आणि माझ्या वर्गातली मुलांनी माझं कौतुक करणं कधी पण मी बघायचो आणि त्या कौतुकाच्या बलावरती मी आणखीन शिक्षण घेण्याची माझी इच्छा प्रगट झाली.
हं. हं.
पाचवीला शिक्षण घेत असताना माझ्या बहिणीने शिक्षण, मोठ्या बहिणीचं शिक्षण अजिबात झालं नाही, वडिलांची परिस्थिती गरीब घरची परिस्थिती असल्याकारणाने. आणि मग दुसरी बहीण होती, तिचं सातवीपर्यंत शिक्षण झालं.
हं.
मग आईने निर्णय केला, वडिलांनी सांगितलं की आता आपल्याला दोघांचं शिक्षण परवडायचं नाही, छोटा भाऊ पाठीवरती होता आणि मोठी बहीणचं ल लग्नाच्या तयारीत होती.
हं. हं.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये ह्याला शिक्षण द्यायचं नाही. मग मी रडलो, म्हटलं नाही मला शिकायचं आहे, मला माझ्या नाही द्यायचं,
मग घरच्यांनी निर्णय घेतला की तुम्हाला आता शिक्षण द्यायचं नाही, कुठेतरी कामधंद्याला लावायचं.
हां म्हणजे आता आपल्याची परिस्थिती नाही.
हं.
मग अशा परिस्थितीमध्ये आईने निर्णय घेतला की मी माझ्या एक रुपया म्हणजे काटकसर पैशाची करीन, पण मी माझ्या मुलाला शिकवणार.
आईचा हट्ट होता की तुम्हाला शिकवायचं.
आईचं हट्ट होतं का आता मुलगा जर शिकला नाही तर घरचा प्रपंच पुढचं कसं चालणार.
हं.
आणि मग त्या जोशावरती मला पाचवीमध्ये प्रवेश मी घेतला.
हं.
त्या टायमाला ती मोठी शाळा वाटली आम्हाला, बा मोठ्या हां.
तुम्ही हट्ट तुमचा पूर्ण केलात.
आणि हायस्कूलला नावच असं होतं तळा इंग्लिश स्कूल, म्हणजे इंग्लिश शाळा.
हं. हं.
आमच्या दृष्टिकोनात वाटलं मराठी नाही, इंग्लिश शाळा.
हं.
आणि मग आम्ही इंग्लिश शाळेमध्ये प्रवेश घेतल्यावर मला थोडं बरं वाटलं का आपण आता आपली पार्श्वभूमी पुढे पै पाचवीपासून सुरुवात करणार.
हं. हं.
आणि त्या प त्या टायमाला असं होतं की पाचवीपासून हिंदी आणि इंग्लिश हा असायचा, त्याच्या अगोदर हिंदी इंग्लिश हा आपल्याला नव्हता.
हं. नव्हता म्हणजे तुम्हाला पहिली ते चौथी नव्हता.
आणि मराठी माध्यम असल्याकारणाने इंग्लिश आपल्याला पहिलं नवीन वाटलं.
हं.
पण पाचवीपासनं सातवीपर्यंत माझे नंबर पहिला दुसरा हा येत राहिला वर्गामध्ये.
हां, म्हणजे तुम्ही जी पहिली ते चौथीची परंपरा सोडलीच नाही.
हां, शिक्षकांनी पण माझी पाठ थोपटली. मग त्याच्यामध्ये जाधव सर असतील, शिरसे सर असतील, मुतंगी सर असतील, वारंवार मला म्हणायचे मोरे तू हुशार आहेस.
हं. हं.
पण हे का आपल्याकडे जे लागणारं पाठ्य गाईड, त्या टायमाला गाईड हा महत्त्वाचा असायचा आणि त्याची किंमत ही फार असायची.
हं.
मग आपण तो दुसऱ्या मित्राकडून आणायचं आणि मग तो वाचायचा आणि परत त्या टायमात त्याला द्यायला लागायचं, कारण त्याचे आईवडील म्हणणार हे बाबा ते आमच्या मुलासाठी आणलेलं आहे.
हं. हं. हां, बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये मी दहावीपर्यंत शिक्षण इथं पुरं केलं.
हं.
आणि दहावीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अचानक वडील आजारी पडले ना, एक दोन दिवसामध्ये ते मृत्यू पावले.
हां.
मग संपूर्ण जबाबदारी आईवरती आली. आम्ही लहान दहावीतला विद्यार्थी म्हणजे सोळा सतरा वर्षाचा त्या टायमाचा विद्यार्थी. आणि अशा परिस्थिती आईने निर्णय घेतला, आता मला शिकव जमणार नाही तर तू मुंबई ठिकाणी कामानिमित्त पुढे जा. मग माझे
मग तुम्ही दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यानंतर परत शिक्षण घेतलंच नाही, नापास झालं.
नाही, मी दहावीला फेल झालो. परिस्थिती आणि त्यावेळेला बोर्ड हा इंदापूर होता.
हं.
आणि फेल झाल्यानंतर माझे चुलते तसे मग आमच्या घराण्यामध्ये आम्ही त्यांचा सर्व चुलते सुधा मोरे म्हणून, त्यांनी माझा हट्ट धरला.
हं.
पण मला पण मग नंतर नोकरीची ओढ लागली, कारण नोकरीमध्ये पैसा लगेच भेटेल.
हं, हं.
आणि मुंबई ठिकाणी मी चुलत्यांच्या रूमवरती मला चुलत्यांनी मुंबईला कामानिमित्त नेलं. आता आपलं शिक्षण दहावी हे आपल्याला इथं भरपूर वाटत होतं, पण मुंबई ठिकाणी गेल्यानंतर त्या शिक्षणाची तिथे काडीची किंमत नाही.
हं. हं. व्हॅल्यू नाही.
पण दहा पाच चार ठिकाणी माझ्या नोकरीसाठी प्रयत्न चुलत्यांनी केले, पण असे मुंबईत उद्योगधंदे होते का तो आपला शिक्षण तिथे आपण पोचू शकत नाही.
हं. अपुरा पडला तुमचं शिक्षण.
मग मला शिपाई म्हणून ओरा कॉम्प्युटरमध्ये माझ्या चुलत्यांनी ओरा कॉम्प्युटर का का कालबादेवी लावलं.
हं. कुठल्या ठिकाणी कुठल्या ठिकाणी? कालबादेवी. हं.
पण क्लार्कचं काम करत असताना सुद्धा मी मागं हटलो नाही.
हं.
कशाला आपण जिद्दीने इथं काहीतरी शिकू आणि पुढे जाऊ. ओरा कॉम्प्युटरमध्ये काम करत असताना माझे तिथे जे सहकारी म्हणजे शा कर्मचारी होते त्यांचे मी डबा घेऊन जायचो नाही, कारण मी एक टाईमच जेवायचो इथे.
हं.
कारण मग तिथे ते मित्रमंडळी आणि माझे ते जे शेठ होते त्यांचं जे काय आपलं जेवण प द्यायचे त्यातून आम्ही सर्व माझं तिथं दुपारचं जेवण व्हायचं.
हं.
अशा परिस्थितीत मी चार वर्षे मुंबईमध्ये काम केलं.
हं.
पण परिस्थिती बघितली तर आपल्याला आठशे नऊशे रुपये पगारामध्ये आपलं हे ते काय जमणार नाही.
भागणार नाही.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये मी विचार केला, अरे आठशे नऊशेमध्ये आपलं कसं होणार,
हं.
मग लग्न कसं होणार, मग पुढचा प्रपंच कसा, आपला घर फाटका आहे, आपली बहीण लग्नाची आहे, माझा भाऊ लग्नाचा आहे. मग परत मी विचार केला, मग एवढी लोकं जर गावामध्ये काम करतात, बाहेरून येऊन लोकं उद्योगधंदा करतात, मग आपण मुंबईला का, आपण आपल्या गावातच जर आलो, ह्या निश्चय मी मनाशी धरला की हे काम आपण काय पुढे जाऊ शकत नाही, फार फार तर आपण क्लार्क होऊ शकतो.
हं.
क्लार्क म्हणजे कसलं? तर मी परत मला माझी जी आता माझी पत्नी आहे तिचं आणि माझं प्रेम होतं.
हं. हं.
आणि मग तिला मी सल्ला घेतला की आपलं प्रेम इथं काय माझे लग्न मी तुझी उपजीविका भागू शकत नाही.
म्हणजे मुंबईला गेल्यावर तुम्ही त्यांच्या प्रेमात पडलात?
हां, मुंबईला आमचं प्रेम झालं. ती कॉलेजला होतं यशवंत चांजीला आणि त्यांचं माहेर रेवदंडा.
हं. हं.
आणि माझं प्रेम झाल्यानंतर तिने मला होकार दिल्यानंतर मग पुढचं काय, तर मग मी सांगितलं मी माझ्या गावाकडेच माझी जे काही उपजीविका आहे ती गावाकडे मी निर्माण करण्याची मला धाडस झालं, कारण आता मुंबई ठिकाणी आपल्याच्याने काही जमणार नाही.
हं.
आणि मग मी माझ्या चुलत्यांना सांगितलं का बाबा मला, मी बाबा बोलतो त्यांना, गावी जायचं आहे.
हं.
तर तू गावी जाऊन काय करणार?
हं.
तर गावी आलो मी. गावी आल्यानंतर छोटे मोठे गावाच्या माध्यमातून कामधंदे आणि सर्व सुरुवातीला बेगारीच चालू केली, म्हणजे रोजंदारीची कामं, कुठे गवंडी कामाच्या हाताशी जाणं, आणि त्या टायमाला उपजीविकेसाठी कुठल्याही गोष्टीला लाजायचं नाही, हा मनाशी मी निर्णय घेतला.
हं. हं. हं, हं.
पण एक गोष्ट मी मनाशी धरली का आपण आज हा उपजीविका करतोय ह्याच्यात आपलं भागणार नाही, मग सामाजिक क्षेत्रामध्ये आपण थोडं उतरूया.
हं.
मग गावामध्ये गावाच्या माध्यमातून गावामध्ये छोट्या मोठ्या मिटिंग होतात आणि त्याचं कार्य माझ्या अंगावरती काही गावातल्या लोकांनी सोडलं, बाबा तू आता हे जरा अभ्यास आहे तुला, मुंबईला जाऊन आलेला आहेस.
हं, हं.
आणि म्हणून त्या गावाच्या मी छोट्या मोठ्या न्याय करत असताना मला जाणवलं. मग गावाची न्याय करत असताना एखाद्या मार्केटच्या मिटिंगमध्ये, देवीच्या मंदिरच्या मिटिंगमध्ये मग गावातले लोकं बोलायचे, संदीप मोरे तुम्ही जा, तुम्ही जरा अभ्यास बोलता, लोकांपर्यंत तुमचे शब्द जातील.
हं.
आणि अशा पद्धतीने मला सपोर्ट जो जास्त केला तो माझ्या गावाने केला.
म्हणजे तरुण अ, कार्यकर्ता म्हणून लोकांनी तुमच्यावरती जबाबदारी टाकली गावाची.
हां, गावाची आणि गावाची जबाबदारी नाही, मला गावामध्ये वयस्कर लोकं होती, मग महादेव मुंडे असतील, श्रीधर सालेकर असतील, भर ग्रामपंचायत सदस्य भरावकर सुद्धा त्या टायमाला सदस्य म्हणून ते काम करत होते.
हं. हं.
आणि माझी जी मित्रमंडळी आहे ह्यांनी पण असे मग मी त्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला लागलो.
आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना गावाच्या वतीने ग्रामसभा होतात म्हणून पाच पाच लोक निवड व्हायची.
हं.
त्याच्यामध्ये मला वीस वर्षापूर्वी, पंधरा ते वीस वर्षापूर्वी भाऊदाला सरपंच असताना मी सर्व ग्रामसभा अटेंड करायला लागलो.
हं.
मला जरा आवड व्हायला लागली, अरे हे तर शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या कामाचे आढावा होते ह्याच्यात, मग ह्याला कसा पाठबळ मिळतं हे समजून घेण्यासाठी मी जायचो.
हं.
सुरुवातीला आम्ही त्यात सहभाग नाही व्हायचो, पण ह्या चर्चासत्र होतात ना, याच्यावरती मी नंतर अभ्यास केला की हा जो येणारा जो निधी आहे ह्याचं नियोजन जी लोकं करतात ह्याच्यामध्ये आपल्याला पण सहभाग व्हायला पाहिजे.
हं.
आणि अशा गोष्टी जर आपल्याला समजल्या तर मग ह्यातून पुढं आपण काहीतरी वाटचाल करू शकतो.
म्हणजे तेव्हापासून तुमची खरी राजकीय सुरुवात झाली, राजकीय कारकिर्दीला, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आणि मग त्याच्यानंतर मी इथे पक्ष त्या टायमाला शिवसेना हा उदयास पक्ष येणार होता, त्यावेळी काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष अशी सरळ लढत असायची आणि शिवसेनेमध्ये असंख्य लोक यायचे.
हं.
आणि म्हणून मी पण मनाशी विचार केला का एक शिवसेना पक्ष आपल्यासाठी इथं आपण जर ह्यात प्रवेश केला तर इथे सर्व जागा खाली असतात निवडणूक लढताना, कोण तयार होत नाही.
हं. <laughs> त्यावेळेस.
हां, मग आपल्याला जर निवडणूक लढायची असेल तर मग शिवसेना चॉईस करायला लागेल, कारण जागा खाली आहेत आणि सहजासहजी त्यात पण निवडणूक लढणं हा माझं तेव्हा मनात नव्हतं, इच्छा नव्हती.
हं, हं, हं. हं.
आपण सामाजिक क्षेत्र आणि पक्ष चालूनच पुढं जायचं. मग साहेबांच्या सभा अटेंड करायला लागलो, रॉला असतील, महाडला असतील, आणि हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार माझ्या हृदयात पूर्ण भिडले.
हं.
एक असा महाराष्ट्राला भेटलेला वक्ता आणि त्याचे विचार जेव्हा जनतेसमोर सांगायचा तेव्हा आम्हाला सार्थ अभिमान वाटायचा आमचे साहेब. आणि साहेबांचे विचार निवडणूक जिंकू का हरू तो नंतर, पण शिवसेना याची जी कार्य आहे, ह्याची जी धमक आहे ही बाकी पक्षात नाही, हे माझ्या लक्षात आलं.
हं.
आणि मग तालुक्याच्या ठिकाणी माझे राजकीय म्हणजे तसे गुरु म्हणजे मी राजा तलकरांच्या हाताखाली जास्त काम केलं आणि म्हणून सन्माननीय जिल्हाप्रमुख भरत शेठ झाल्यानंतर मला शहरप्रमुखाची इथं जबाबदारी दिली.
हं. मोरे साहेब, एक तरुण नेतृत्व म्हणून ग्रामस्थांनी तुम्हाला ग्रामसभेला जाण्याची आणि आपल्या गावाच्या विकासासाठी प्रश्न विचारण्याची संधी तुम्हाला दिली आणि ग्रामसभेला गेल्यानंतर तुम्हाला ग्रा राजकारणाची आवड निर्माण झाली. तुम्ही प्रश्न मांडू लागलात, त्याची तुम्हाला उत्तर मिळायला लागली आणि तुम्हाला राजकारणाची गोडी निर्माण झाली. त्याच कालावधीमध्ये तुम्ही शिवसेना पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि तुम्ही तरुण असल्यामुळे साहजिकच शिवसेना पक्षाने तुमच्यावरती तळा शहर प्रमुखपदी निवड केली. तर अठरा एकोणीस वीस वर्षापूर्वी त्यावेळची शिवसेना घडवत असताना तुम्हाला कुठल्या अडचणींना सामोरे जावं लागलं आणि त्या काळी तुम्ही कुठकुठले उपक्रम राबवलेत?
शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर मला शहरप्रमुखची जबाबदारी दिली आणि शहरप्रमुखची जबाबदारी असताना मी, राजाभाऊ तलकर, आणखीन सहकारी, आम्ही इथे शिवसेना वाढवण्यासाठी पहिला आम्हाला प्रयत्न करावा काय लागतील.
हं.
मग आम्हाला पूर्वी आदेश असायचे का शिवजयंती साजरी करणे, आणि मग शिवजयंती साजरी करत असताना झेंडे लावणे, त्यावेळेला बॅनर ही पद्धत नव्हती, झेंडे लावणे, पताका लावणे, गावामध्ये सजावट करणे आणि शिवरायांची मिरवणूक काढणे.
हं. म्हणजे पक्षाचा अजेंडा असायचा की शिवजयंती ही साजरी झालीच पाहिजे.
कसं होतं, निवडणूक हा आम्हाला तेव्हा ध्येय नव्हता, कारण निवडणुकीला सामोरे जाताना, निवडणूक लढताना तेवढं आपल्याकडे पाठबळ पण नव्हतं आणि निवडणूक जिंकण्याची आपली तेव्हा क्षमता नव्हती.
हं. हं. हं.
तरीसुद्धा असे वातावरण करत असताना साहेबांचे विचार आपल्या हृदयात भिडले होते आणि मग खेड्यापाड्यामध्ये पदाधिकारी छोटे मोठे आम्ही निर्माण केले.
हं. हं.
मग काही कुणाला शाखा प्रमुख करणे, तळ्यामध्ये काही गटप्रमुख करणे, गावोगाव शिवसेनेचे विचार पोचवणे आणि मग कालांतराने आम्ही शिवसेना हा एक पक्ष इथे दिसायला लागला लोकांना की बाबा शिवसेना आता इथे तळ्यामध्ये भले निवडणूक जिंकत नव्हतो, लढत पण नव्हतो, पण शाखा, पहिली शाखा आम्ही राहटाडमध्ये ओपन केली. राहटाड गावची शाखेमध्ये सुद्धा शिवजयंती अशाच पद्धतीने साजरी करायला लागलो. असंख्य मावले वाढायला लागले, शिवसेना वाढायला लागली आणि विचारावर विचार करत असताना सन्माननीय राजाभाऊ तलकर यांनी आम्ही राहटाडमध्ये पहिली निवड ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली.
तर त्यावेळेस तुम्ही जेव्हा सा म्हटल्याप्रमाणे तुम्ही शाखा स्थापन केलीत, कुठल्या विश्वासाने तुम्हाला ग्रामस्थांनी साथ दिली?
कसं आहे, ग्रामस्थांचं असं म्हणा, आमच्याकडे विकासा मुद्दा नव्हता तेव्हा, हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन आम्ही लोकांसमोर, जनतेसमोर जायचो.
हं.
का जर मुंबईमध्ये आपली मुलाबाळं तिथे शिवसेनेसाठी कार्यरत, आपण गावीसुद्धा शिवसेनेची शिवसेनेची शाखा स्थापन करा आणि त्याच्या माध्यमातून आपण सामाजिक ऐंशी टक्के आमच्या इथे समाजसेवा आणि वीस टक्के राजकारणी ध्येय धरून होतं शिवसेनेचं, आणि ते घेऊन आम्ही गावोगावात गेलो.
हं.
मग छोटी मोठी लोकांच्या समस्या काय असतील त्या सोडवणे, त्याच्यावर एखादी समस्या आपल्याच्यानी सुटत नसेल तरी पण त्याला सपोर्ट करून त्या माणसाला ध्येय देऊन त्याला शिवसेनेमध्ये कार्यरत करणे. आणि मग आम्ही त पहिल्यांदा दोन ग्रामपंचायत सदस्य आम्ही राहटाडमधून काढले,
निवडणूक लढवलीत तेव्हा?
निवडणूक लढवली आम्ही,
कारण तेव्हा असा काळ होता की तेव्हा काँग्रेस पक्षाचं प्राबल्य या आपल्या रायगड जिल्ह्यावरती होतं आणि तळा तालुका पण त्याला अपवाद नाही. त्यावेळेस पण राहटाड ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही निवडणूक लढून दोन तुमचे उमेदवार निवडून आणलेत.
दोन सदस्य आम्ही त्या टायमाला निवडून आणले. त्या गावाचा मुंबईकर जे होते ते शिवसैनिक होते आणि तिथं आमचे जे का कार्यकर्ते होते हे हाडा मुंबईपासून यायचे आणि त्या मुंबईकरांच्या ना गावच्या बलांवरती आम्ही राहटाडमध्ये दोन सदस्य आम्ही शिवसेनेचे, म्हणजे पक्ष ग्रामपंचायतीला नसतो पण पुरस्कृत शिवसेना पुरस्कृत दोन सदस्य आम्ही त्या टायमाला निवडून आणले,
ही तुमची हं, हं, हं. पुरस्कृत, शिवसेना पुरस्कृत. म्हणजे त्यावेळेस सव्वीस ग्रामपंचायती होत्या, त्यामध्ये फक्त एक राहटाड ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही भगवा झेंडा फडकवला.
फडकवला.
आणि मग परिस्थिती अशी आली की आमच्याच्यानी ती पुढं काही वाटचाल हो नाही.
हं.
मग भाई मुंडे म्हणून एक विभाग प्रमुख म्हणून आम्ही एक नेतृत्व त्यांच्याकडे, पक्षप्रमुख म्हणजे त्या टायमाला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख, आता जे उद्धवजी ते पक्षप्रमुख, त्यांनी आदेश देऊन सन्माननीय इथले दादा घोसालकर, विनोद घोसालकर यांनी इथं निवडणूक लढली आणि त्यांची संपूर्ण सूत्र आमदारकीची निवडणूक लढली आणि ही आमदारकीची निवडणूक संपूर्ण सूत्र भाई मुंडे यांच्याकडे त्या निवडणुकीची यांनी दिली.
हं. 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 म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याऐंशी सालची गोष्ट सांगता तुम्ही, विनोद गो विनोद घोसाळकर आणि आमदार तटकरे ह्यांच्यामध्ये लढत झाली होती ती.
नाही, लढत मी पंच्याऐंशीची लढत मी बघितली नाही, पण मी ज्या टायमाला दुसरी निव निवडणूक जी झाली, ज्या टायमाला परत दोनदा लढले घोसालकर, इथून घोसालकर हे दोनदा लढले, दोनदाही पराभूत झाले.
हं. दोनदा म्हणजे
एक एकदा जी शेवटची निवडणूक ते लढले ते अल्पमताने पराभूत, सात हजाराच्या साडेसहा हजाराच्या फरकाने ते पराभूत झाले.
मग त्या दोन्हीच्या निवडणुका त्यांनी लढल्या, त्या तटकरे साहेबांसमोरच लढल्या का?
हां, सुनील तटकरे साहेबांसमोर लढला आणि त्या टायमाची ते मुंबईवरून निवडणूक यायची.
हं.
मुंबईने आल्यानंतर इथं गावाला येऊन एक दोन महिन्यामध्ये वातावरण निर्मिती करून इथपर्यंत आम्ही मजल मारायचो. अशा परिस्थितीमध्ये तळा शहरामध्ये आम्हाला पण वा वाढ व्हायला लागली आणि शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना अशी एक आघाडी होऊन तळ्यामध्ये आम्ही ओपनिंगचा खाता अलीभाई कुरुपकरच्या नावाने शिवसेनेचा ग्रामपंचायत सदस्य म्हणून आम्ही त्यांना तळा शहरामध्ये
हं. हं. तळा शहरामध्ये म्हणजे तुम्ही तळा रहाट्याला दोन सदस्य तुम्ही घेतलेच, त्यानंतर पक्ष तुमचा वाढला आणि तुम्ही तळा ग्रामपंचायतीमध्ये कुरुपकरांना निवडून आणलं.
अलीभाई कुरुपकर हे आम्हाला मेटमोल्यातून शिवसेनेचे अधिकृत शे शेत आम्हाला शेतकरी कामगार पक्ष शिवसेनेची युती होती आणि त्या टायमाला आम्ही तिथना एक सदस्य आमचा शिवसेनेचा उभा केला.
हं. हं. मग त्यावेळेस तुमचे ग्रामपंचायत सदस्य किती होते ग्रामपंचायतीला?
त्या टायमाला आम्ही कॅन्डिडेट दोन उभे केले होते, पण आमचा एकच उमेदवार त्या टायमाला तो निवडून आला आणि आम्हाला त्यांनी एक येऊनसुद्धा त्या टायमाला उपसरपंच त्यांना त्यांनी दिला.
हं. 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 मग त्यावेळेस शाखा पक्ष आणि शिवसेनेची युती झाली आणि काँग्रेस विरुद्ध तुमच्या होता, तरी पण तुम्हाला उपसरपंच बसण्याची संधी मिळाली.
हा मुद्दा तुम्ही महत्त्वाचा मांडलात आणि खरोखर लहान मुलं यांच्यासाठी एखादा गार्डन असावा या दृष्टिकोनातून ऑगस्ट महिन्याच्या मा मासिक सभेमध्ये हा मुद्दा मी प्रामुख्याने मांडला होता की एक साजेसा गार्डन आपल्याकडे असावा आणि ती योग्य जागा आपण आपल्याकडे जे सा असेसमेंट आहेत त्यातली योग्य जागा त्यासाठी आपण घ्यावी अशी मुख्याधिकाऱ्यांकडे मी तेव्हा मागणी केली होती.
हं. हं.